आम्ही आलो.
आशा आणि गटप्रवर्तक यांच्या या आंदोलनासाठी उपस्थित सर्व आपल्या आशा गटप्रवर्तक कृती समिती, आपल्या ज्या मागण्या आहेत ह्या मागे 2000 ऑक्टोबर 2023 मध्ये जो काही आपण ऐतिहासिक संप पुकारला होता आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण आशा भगिनी आहेत आणि गटप्रवर्तक भगिनी आहेत, आशांना 7,000 रुपये आणि गटप्रवर्तक ज्या भगिनी आहेत त्यांना 10,000 रुपये अशा प्रकारच्या मागण्या त्यांनी मान्य केल्या होत्या महाराष्ट्र सरकारने. आणि आम्ही सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये हे आश्वासन घेऊन जल्लोष साजरा केला होता, परंतु मला वाटतं तो जो काही आम्ही जल्लोष साजरा केला तो व्यर्थ गेला. आणि पुन्हा आज संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला या ठाण्यामध्ये ह्याच मागण्या घेऊन पुन्हा इथे आंदोलन करावं लागतं. खरं म्हणजे आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण हे एक आंदोलन की आम्हाला वाढदिवसानिमित्तानं काहीतरी नक्कीच चांगलं तुम्ही द्याल या आशेनं आम्ही इथे आज ठाण्यामध्ये आलेलो आहोत. सविस्तर चर्चा झाली आणि चर्चेमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या ज्या मागील मागण्या आहेत ते म्हणाले की आम्ही पूर्ण मागण्या मान्य केलेल्या आहेत, परंतु मागण्या मान्य करून चालणार नाही, आमच्या हातामध्ये अजून काही आलेलं नाही आणि आश्वासनाच्या सहारे अजून किती दिवस काढायचं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही आणि येणाऱ्या कॅबिनेटमध्ये याच्यावर चर्चा करू आणि नक्कीच आम्ही त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेऊ, आम्ही पॉझिटिव्ह आहोत, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला या चर्चेमध्ये सांगितलं. परंतु संपूर्ण महाराष्ट्रातून आपण इथे आज आलेलो आहोत आणि कोविडच्या काळामध्ये जे आपण काम केलेलं आहे, आपले संपूर्ण कुटुंब, त्या कुटुंबाचे जीवन धोक्यामध्ये घेऊन आपण काम केलेलं आहे, त्याची नोंद ही संपूर्ण जगाने घेतलेली आहे, हा इतिहास आहे, हे मागील वक्त्यांनी आपल्याला ते सांगितलं. आणि आम्ही हे म्हणतोय की तुम्ही कॅबिनेटमध्ये जो निर्णय घेणार आहात तर कॅबिनेटचा निर्णय हा येईपर्यंत आता संपूर्ण पुन्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जायचं, गावागावात जायचं आणि तुमचा जो येणारा चांगला निर्णय आहे तो निर्णय घेण्यासाठी पुन्हा आपल्या ह्या मुंबईमध्ये किंवा ठाण्यामध्ये यायचं हे आम्हाला कठीण जाईल. आणि म्हणून तुम्ही लवकरच कॅबिनेट घेऊन ह्या ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या GRच्या माध्यमातून तो GR आम्हाला इथे आणून द्यावा आणि नंतरच आपण इथून उठून जाणार आहोत, अशा प्रकारचा निर्णय आपण सर्वांनी घेतलेला आहे आणि त्या निर्णयाला पाठिंबा किंवा त्याचाच एक आधार घेऊन सर्व कृती समितीने सुद्धा आपला निर्णय हा मान्य केलेला आहे. आणि फक्त एवढंच सांगेन, पाठिंबा देत असताना आपल्याला एवढंच सांगेन की आपण सर्व कृती समितीचे वेगवेगळ्या संघटनाचे सर्व इथे कार्यकर्ते, सर्व भगिनी आहात, आपण सर्व शिस्तबद्ध संघटनेचे सर्व कार्यकर्ते आहात आणि म्हणून शिस्तीचा आपल्याला भान ठेवायचा आहे. कुठेही आपल्याला गालबोट लागता कामा नये. शिस्तीने आपण आपलं आंदोलन पुढे घेऊन जायचं आहे. नक्कीच हा इतिहास आहे की आंदोलनातून आपण यशस्वी झालेलो आहोत. कॉम्रेड DL Karadi यांनी लॉंग मार्चचं उदाहरण दिलं, मी सुद्धा एक उदाहरण देईन की दिल्लीमध्ये जेव्हा 3 कृषी कायदे शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये घेतले गेले आणि तिथे जवळजवळ 1.5 वर्ष हा शेतकऱ्यांनी संघर्ष केला आणि तिथे जवळजवळ 500 ते 700 आपल्या शेतकऱ्यांनी आपलं बलिदान दिलं आणि शहीद झाले, परंतु ते 3 शेतकरी कायदे हे मागे घ्यायला लावले. हा इतिहास आहे. त्याच पद्धतीने आम्ही सुद्धा आम्हाला दिलेले आश्वासन हे GRच्या माध्यमातून घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, अशा प्रकारचा एक पाठिंबा तुम्हाला दर्शवतो आणि माझं मनोगत इथे थांबवतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.